स्ट्रॉबेरी म्हणजे सगळं स्ट्रॉबेरी विकायला आहे. ए आता छोटे चिल्ले पिल्ले मस्तपैकी रेवचा पार्टनर स्वराज आणि त्या दोघांचा मस्तपैकी मी व्हिडिओ घेते. सो हे अशा टाईपचं आहे आणि आमची फॅमिली पूर्ण एक साईडला उभी आहे. आणि उचल, तोंडात पकड. हा, अजून अजून एक मोठा डीप, मोठा डीप, मोठा डीप. सो आम्ही ही ही शॉपिंग करतोय, चालू झालेली आहे शॉपिंग. काय काय कोणाला काय काय पाहिजे ते. आ, अशी पिलो मिळाली आपल्याला ना. वाव, हे काय आहे? Strawberry cream. Hello, good morning. तर दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही बाहेर निघालो आहे, महाबळेश्वर एक्सप्लोअर करणार आहोत, मॅप्रो गार्डन वगैरे. सो सगळी आमची पॅकिंग झालेली आहे. आम्ही विला आता हे करतोय, निघतोय विलावरून आणि डायरेक्ट मग आम्ही आता महाबळेश्वरला पूर्ण सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. आणि काय काय स्पॉट अजून काय डिसाईड झाले नाही, कारण की लवकर निघायचं पण आहे, रात्रीच्या आत घरी पोचायचं आहे. सो तो त्या प्लॅननुसार आम्ही लोक लवकरच मुंबईला जायला निघणार आहोत. मध्येच एक दोन रिलेटिव्ह आहेत, म्हणजे मोठ्या ताईंच्या सासूबाई, त्यांच्या घरी वगैरे जायचं आहे, तो एक प्लॅन पण आहे. तर चला व्लॉगला परत स्टार्ट करूया आणि आजचा पूर्ण दिवस असणार आहे एक्सप्लोअर. पूर्ण आम्ही काय काय बघणार आहोत, काय काय असणार आहे ते तुम्हाला पुढे लगेच कंटिन्यू कळेलच. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माझा व्लॉग बघायचा आहे. तर आम्ही आता मॅप्रो गार्डनला पोचलो आहे आणि हे आहे बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हा एंट्री आहे आणि इथे सगळे स्ट्रॉबेरी विकायला आहेत. थांबा तुम्हाला मी दाखवते. सो हे आहे स्ट्रॉबेरी, म्हणजे सगळे स्ट्रॉबेरी विकायला आहे. दादा कशी आहे ही पूर्ण टोकरी?
टोकरीवर नाही, किलोवरती. ही दीडशे रुपये किलो आहे, ही दोनशे रुपये किलो.
कशी आहे किलो? ही दीडशे आणि ही दोनशे. आणि हे काय?
मलबेरीज, बेरीज आहेत.
हे किती बेरीज कितीचे आहे ते?
दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव. ओके, सो तोच ऑलमोस्ट रेट असणार आहे, दीडशे आणि दोनशे. ओके, आता आपण जाऊया मॅप्रो गार्डनला. हा एंट्री आहे. Hello Mukta, Mukta hi. Wow, खाऊन दाखव. आणि मुकूला मी स्ट्रॉबेरीला बघायला आम्ही येणार आहोत म्हणून आम्ही स्ट्रॉबेरी ड्रेस घेतला ना मुकू. सो हे सेल्फी पॉइंट आहे मॅप्रोचं, जे स्ट्रॉबेरीमध्ये जाऊन आपण फोटो काढू शकतो. इथे आहे मुलांसाठी हा एक गेम. ओके, त्याच्यानंतर इथे आहेत सगळे टॉईज, आपण बघून येऊ.
शी फिनिश कर बोलल्यावर बघ.
<laughs> इथे सगळे टॉईज आहेत, जे मॅप्रोचे पिलो वगैरे आहेत, म्हणजे स्ट्रॉबेरीचे पिलो वगैरे आणि वॉलेट्स वगैरे आहेत. काय प्राइस आहे त्याची? तो टू ट्वेंटी. आणि हा आहे तो ओके. आणि हे खालती काय आहेत छोटे?
ओके, आणि ह्याची काय प्राइस आहे?
Fifty rupees.
हा कॉइन पाऊच आहे. ओके, आणि ते काय आहे? बटवा आहे का?
हो.
ह्याची काय प्राइस आहे?
Eighty rupees.
Eighty रुपीजचा हा बटवा आहे आणि अगदीच गोड आहे. आणि ते काय आहे?
ते सगळे सॉफ्ट टॉईज आहेत.
अच्छा, आणि त्याची छोट्याची काय प्राइस आहे?
Seventy five.
Okay, येतो आम्ही घ्यायला. आणि हे तोरण आहे का? ह्याची काय प्राइस आहे?
Two twenty.
ओ नाईस, मस्त. सो इथे हा एक छान ऑप्शन आहे तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी. आणि अं, हे पण आहेत कॅन्डल आहेत हे ना, हे कॅन्डल आहेत ना, सेंटेड कॅन्डल आहेत.
Scented candle आहे, ब्लाइंड लोकांनी बनवलेलं.
ओ नाईस. सो इथे त्याची इन्फॉर्मेशन आहे. Okay, thank you. Okay, इथे फोटोशूट चालू आहे आमचा. ओके, मुकू आणि पप्पा तिथे सेल्फी काढतायत. हॅलो. ए आता छोटे चिल्ले पिल्ले मस्तपैकी रेवूचा पार्टनर स्वराज आणि त्या दोघांचं मस्तपैकी मी व्हिडिओ घेते. ते छान स्ट्रॉबेरी गार्डनला येऊन एन्जॉय करतायत आणि फोटो काढणार आहे मी त्यांचा क्यूटचा.
चीज इकडे बघा, इकडे बघ स्वर.
ओके, आणि आमची रिअल स्ट्रॉबेरी आता येते फोटो काढायला.
पुढे ये ना. जरा छोटं होतं ना का हे, जरा मोठं आहे. ते वेगळं आहे ग, खाली गार्डन नाही.
मावशी हाय करा.
चल, काय आहे तिच्याकडे?
Okay, hi Veeru, hi strawberry. इथे एक आहे offer buy a sipper just rupees ninety nine. So इथे मॅप्रोचे सिप्पर पण मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. तुम्ही ते घेऊन घरी जाऊन तुमचं काय शेक वगैरे असेल ते पिऊ शकता. काय प्राइस आहे ह्याची?
Ninety nine.
Ninety nine. आणि हे juice with juice ninety ninety nine आहे.
With juice
ओके, कोणतंही घेतलं तरी.
ऑरेंज आणि मँगो भेटतील इथं. तिथं कोकम आणि जिरा, खाली पायनॅपल आणि खसखस.
ओके, ठीक आहे, thank you.
पन्नास.
So Revu shoes घालतोय. हॅलो रेवू, येत आहे का घालता? मी घालू?
नाही, मला येत.
सो खूप जास्ती एन्जॉय करतोय आम्ही आणि मी फर्स्ट टाईम आली आहे मॅप्रो गार्डनला. आणि अ, आता आम्ही स्ट्रॉबेरी मिल्कशेक किंवा स्ट्रॉबेरी क्रीम हे ट्राय करणार आहोत. त्याच्या आधी मी तो एक सिप्पर घ्यायचा विचार करते. नाईन्टी नाईनचा आहे तो, विथ ज्यूस नाईन्टी नाईन आहे तो सिप्पर. तर चला आता पुढे बघूया काय काय आम्ही एन्जॉय करणार आहे ते. सो इथे एक आहे ज्याने लहान मुलांसाठीच आहे ते फक्त, जे आपण चॉकलेट कलेक्ट करू शकतो. आपल्याला एका ह्याच्यात पानात अशा टाईपचा हा आहे.
सो हे अशा टाईपचं आहे आणि आमची फॅमिली पूर्ण एक साईडला उभी आहे आणि रेऊ, स्वराज, मुक्ता, कदाचित मुक्ता, पण रेऊ आणि स्वराज कन्फर्म आहेत. Falero loot only one dip one ninety नाईनचं हा एक गेम आहे. इथे I think एक आहे फलेरो रेन पण आहे, पण I think तो बंद आहे. आणि हे अशा पद्धतीने छान चॉकलेट्सचं गाडी आहे, तुम्ही बघू शकता किती चॉकलेट्स आहेत वेगवेगळ्या व्हरायटीजचे. ही अशी गाडी आहे. हे अशा पद्धतीने ते डिप करून गोळा करायचे. <laughs> आणि आता रेऊ गेलाय आणि आता रेऊ किती कॅच करतो चॉकलेट्स बघू.
खाली बघ, पहिला येल्लो घे, तोंडात घे, तोंडात घे, घे घे घे, हाताने घे, हाताने घे, घे घे घे.
एक नंबर. वर्षभर चॉकलेट घ्यायची गरज नाही आता आपल्याला. बघू रेऊने किती चॉकलेट्स कलेक्ट केले.
थांब थांब, ते पण टाक, ते पण टाक, थांब, हे पडलेलं त्याचे.
ओके, ओ क्या बात है,
एक किलो कसे मिळतात आपल्याकडे?
किलो पाचशे पंच्याऐंशी ला पाव किलो.
पाचशे पंच्याऐंशीचे घेतले.
Good boy. आता स्वराज आहे, आता स्वराज किती कलेक्ट करतोय बघू. रेऊने तरी साडेपाचशेचे चॉकलेट्स कलेक्ट केलेत टू हंड्रेड मध्येच. हे करतो ना स्वराज, तोंडात पकडते, उचल, तोंडात पकड. हा अजून अजून एक मोठा डीप, मोठा डीप, मोठा डीप. सो स्वराजने पण कलेक्ट केले आहेत बऱ्यापैकी. ये आणि हे बघ, हे आपण ड्रेस मध्ये कलेक्ट करू शकतो. हे असं आहे फलेरो रेन करून ह्या गेमचं नाव आहे. हे एक आहे सेल्फी पॉइंट, इथेही एक छान छान फोटो काढू शकतो.
खायचं इकडे.
ओके, हे गार्डन आहे.
हे काय आहे? ए वाव, इथे तळ आहे छान छोटंसं असं त्यांनी तयार केलेलं आणि इतके सुंदर सुंदर मासे आहेत.
पण स्वच्छ पण आहे केवढं, स्वच्छ किती आहे ते.
अरे त्याच्यात कमळ पण येतात.
हा, थोडंसं पाण्या पाणी माशांना ना हेच लागतं, गढूळच लागतं, तर ते लोक राहतात छान.
हा जा ना फिर, जा उडी मार,
जा डाय कर,
जा आतमध्ये जा.
जा ना उडी मार. ए स्ट्रॉबेरी, जा उडी मार,
<laughs> मुझे चाहिए, जा ना मग.
जा ना, तुझे चाहिए तो. चलो पप्पा स्विमिंग पूल चले.
पप्पा नाही येणार आहे. तुला जायचं जा, पप्पाला भीती वाटते.
तो वटीत किती पडणार आहे
हाय वीरू.
वटीत एकदा इकडून पडलं की इकडून पडतं, इकडून पडलं. तोंडात नाही बोट घालायचं विरा.
तर आता आम्ही ज्यूस पिणार आहोत आणि ज्यूसची ऑफर अशी आहे की buy a sipper ninety nine and enjoy unlimited refills, म्हणजे आपण अनलिमिटेड त्याच्यामध्ये ज्यूस घेऊ शकतो. ठीक आहे.
ते व्हिपक्रीम वाला इथे हे ज्यूस घे, सिपर घे, तुला परत थोड्या वेळाने ज्यूस संपला परत भरून मिळणार.
इथे किती सुंदर सुंदर कमळ आलेत बघा. कमळ चिखलात येतं म्हणतात आणि इतकं सुंदर चिखल आहे, सॉरी इतकं सुंदर कमळ आहे. मी फर्स्ट टाइम आली आहे आणि फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. आणि मी असं आता ठरवलं आहे, म्हणजे आधीपासूनच होतं आमचं की आता जिथे जिथे मुक्तासोबत आम्ही फिरायला जाणार तिथली काहीतरी एखादी गोष्ट आम्ही विकत घेणार, घरामध्ये ती ठेवणार.
नो बोलायचं नाही, नाही कानाखाली घाशील एक
हे पप्पाचं आणि मुलीचं लेकीचं प्रेम आहे, कानाखाली खाशील. आगाऊपणा केल्यावर असंच आम्हाला बोलावं लागतं थोडंसं.
बाबू,
ठीक आहे. तर आम्ही इथून एक छोटं सॉफ्ट टॉय घेणार आहे.
किडा चावतो किडा. हा चल लवकर मग, किडा चावतो ना
मॅप्रोचं टॅग असलेलं एक स्ट्रॉबेरी किंवा मँगो, पण स्ट्रॉबेरी इथलं काय म्हणतात फेमस आहे, सो स्ट्रॉबेरीचाच मी सॉफ्ट टॉय घेणार आहे आणि घरात ती वस्तू ठेवणार आहे. जिथे जिथे फिरायला जाणार तिथली एखादी वस्तू घ्यायची आणि घरात स्टो हे करायची, शो करायची की आम्ही इथे इथे जाऊन फिरून आलेलो आहोत. ओके, आता आम्ही काहीतरी खातोय, तर आता बघू काय आहे त्याचं प्लॅनिंग.
बघ.
तर हे सुपर मार्केट आहे आणि हे सुपर मार्केट काय जेवणाची खरेदी करण्यासाठी नाही आहे, म्हणजे तर इथे सगळं आपल्याला juice, chocolate, syrup, buy two get one free वगैरे असे ऑफर्स जे आहेत. तर चला काय काहीतरी खरेदी करूया. ओके, सो आम्ही ही ही शॉपिंग करतोय, चालू झालेली आहे शॉपिंग. काय काय कोणाला काय काय पाहिजे ते.
दाखवते जरा तुला.
ओके, ऑफर पण आहेत, सो ऑफर पण तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे फ्रूट बार जार आहे ना, बघा हे ते आहे का? ओके, अशा पद्धतीने आपण टेस्ट करू शकतो आणि जे फ्लेवर पाहिजे त्या फ्लेवरने ते घेऊ शकतो. ठीक आहे, हाय. ओके, इथे काय आहे? इथे चेक करू एकदा आपण काय आहे. I think हे चॉकलेटचे, ओके, हे चिक चॉक चोको चिप आहे. अच्छा, डिप करायचं स्प्रेड, चॉकलेटचं क्रीम आहे. त्याच्यानंतर इथे पेनट बटरचं पण आहे. इथे छोटे छोटे असे जेलीचे चॉकलेट्स आहेत. ओके, काय प्राइस आहे ह्याची? M R P one seventeen. Okay, so chocolate almond dates पण आहेत. खूप काही ऑप्शन्स इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके, परत इथे ही चॉकलेट्स आहेत, तुम्ही बघू शकता. कंटिन्यू सगळे चॉकलेट्सचे पाऊच आहेत. Our price one zero five. Okay, एकशे पाच रुपयाचा आहे. एकशे सतरा रुपयाचं एकशे पाच रुपयाला मिळतो. ठीक आहे. हे सातशे दोनचं फाय एटी फाय आणि हे असा पूर्ण पाऊच येणार, त्याच्यामध्ये सगळे फ्लेवर्स आहेत. ओके, सिंगलही तुम्ही घेऊ शकता. सिंगल जर घेताय तर एकशे पाचचं आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, सेम प्राइस एकशे पाच रुपये. इथे टोमॅटो केचप पण आहे, जो एकशे तेराचा आहे. एकशे सव्वीसचा एकशे तेराला मिळणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे चॉकलेट सिरप आहे, तुम्ही बघू शकता. इथे दोनशे दोनला आहे, दोनशे पंचवीसचं दोनशे दोनला मिळणार आहे. त्याच्यानंतर इथे परत सिरप आहेत. इथे कंटिन्यू चॉकलेटचे सिरप आहे, जिरा सिरप आहे, जिरा मसाला आहे. ओके, म्हणजे हे थोडं टेस्टला जिरू सोडासारखं समथिंग लागू शकतो. ह्याची प्राइस इथे दिलेली नाही आहे, मी एक तरी पण एकदा चेक करते. इथे नाही दिली आहे प्राइस. हां, वन नाईन्टी एटचं आहे एक बॉटल. ऑलमोस्ट सगळंच वन नाईन्टी एटचंच आहे, म्हणजेच दोनशे रुपयाचं. इथे लेमन बार्ली, जिरा मसाला, लिची, पायनॅपल हे सगळ्या गोष्टी आहेत. ओके, इथे परत पाउचेस आहेत. मी तुम्हाला सांगितलं जसं मगाशी तसं आहे. ठीक आहे, हे कुकीज आहेत, दोनशे चौतीसशे आहेत. ह्याचा एक डब्बा. हे असे पाउचमध्ये पण आहेत. हे सगळे कुकीज आहेत.
ओके, कोकोनट कुकी कॉईन हे असं आहे. काचेची बॉटल आहे ही.
काचेची बॉटल.
हम्म. हे काय आहे?
ते ना खाकरा आहे, खा.
आणि हे खा चटणी आहे.
ती चटणी आहे, आंबट गोड चटणी आहे.
कसली? आंबट गोड चटणी. ओके, शंभर रुपयाची ही चटणी आहे. हा खाकरा आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याचं two twenty five.
Two twenty five.
हा एक डब्बा.
Okay, buy any three.
नाही करून घेऊ शकतो.
Okay, get one free आहे. ओके, तुम्हाला जर टेस्ट करून घ्यायची असेल तर इथे टेस्टर पण आहे. जो खाकरा पाहिजे तो टेस्ट करायचा आणि जो आवडेल त्याच्यातलं इथे कलेक्ट करायचं. ठीक आहे, हा पूर्ण स्टॉल त्याचाच आहे. त्यानंतर इथे आहेत बटाटा नाही कान. त्यानंतर इथे आहे वेफर्स. ओके, इथे वेफर्सही आहेत. आता आपण बॅक साईडला बघू आपल्याला काय मिळणार आहे ते. ठीक आहे, ते सरबत आहेत. सरबतचं पण सेक्शन आहे. हे सगळे मोजेटो आहेत. Buy two get one free आहे. नाईन नाईन्टी नाईन, हजार रुपयाचं आहे ते आपल्याला इथे मिळणार आहेत एट नाईन्टी नाईन. ओके, प्रत्येक ह्याची वेगवेगळी प्राईज आहे. त्याच्यात छोटेही बॉटल्स आहेत. ठीक आहे, ह्याच्यात तुम्ही ड्रिंकही बनवू शकता. हे बघा, हे तीन फ्लेवर विथ शेकर आहे, स्ट्रॉ आहे. त्याची हजार रुपये प्राइस आहे. ह्याची हजार रुपये प्राइस आहे. ओके, इथे पण तेच आहे. सगळीकडे चॉकलेट्स, सरबत, जाम, चटणी, मोहितो, सगळ्या गोष्टी इथे मिळणार आहेत. सो मुक्कू दमली आमची आणि आम्ही उचलून घ्यायला कंटाळलो म्हणून आम्ही डोक्यावर बसवलंय.
चेरी टमाटे आहेत.
छोटे टोमॅटो आहेत, चेरी टोमॅटो.
मी तेच म्हणलं मध्ये.
इथे एक सेल्फी पॉइंट आहे, असं मान ठेवायची.
हात खाली, हात.
तर आम्ही ना सहा हजाराची खरेदी केली, म्हणजे ज्यूस, जाम वगैरे, चॉकलेट्स वगैरे पकडून. तर आम्हाला त्याच्यावर तीन मॅप्रोच्या पिलो मिळाल्या फक्त एकशे वीस रुपयाला, ज्याची M R P two twenty आहे. सो हंड्रेड रुपीज ऑफ मिळाले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला दोन तीन झाडांची रोपटी मिळाली आहे, जे म्हणजे फ्री आहे, ते फ्री आहे. शिव शिव इकडे जायचं आहे आपल्याला. ही अशी पिलो आहे. शिव पिलो दाखव, तुझी पिलो दाखव. ए पिलो पिलो, तुझ्या हातात काय स्ट्रॉबेरीचं? अशी पिलो मिळाली आपल्याला ना. तर वाव, हे काय आहे? Strawberry cream.
Strawberry cream, हे चॉकलेट क्रीम.
वाव,
नीट पकडा, पाडशील. मी त्याच्या चमचा ठेवते.
आम्ही मयूरला देतो.
तुझ्यासाठी.
स्ट्रॉबेरी.
वाव!
अजून एक दे ग.
<laughs>
खा ना, खा ना.
कसं आहे? यमी.
आईस्क्रीम नाही येते. हा का का का
आकार लवकर लवकर करा, पटापट खा जा सोनू. आ.
कसे आहे?
आ, शिवला नाही आवडलं. आणि तुला तिला भरवायचे की नाही? आ. अगं.
हा
काय ते सँडविच? हा, सो सँडविच पण मागवलेला आहे मस्तपैकी.
अरे पूर्ण बुडव ना असं असं खायचंय बघ.
हा, एक मिनिट हा.
मला वेगळा चमचा आणा.
स्ट्रॉबेरी क्रीम कशी होती?
एक नंबर.
चमचा नाही.
स्ट्रॉबेरीज बघ केवढ्यात.
पडणार हा मुक्ता.
खाऊन घे ना सँडविच, गरम गरम छान लागेल.
हम्म.
हा, झालं का बारसं? कोण म्हणली असेल काही.
मावशी, कशी होती स्ट्रॉबेरी क्रीम? चांगली?
ठीक आहे.
ए, तुला आवडलं चॉकलेट? खूप भारी आहे. तर आता आम्ही निघालोय परत रिटर्न आणि त्याच्या आधी परत एकदा आमचा फोटोशूट होणार आहे. हॅलो,
वीरा.
तुम्ही बघू शकता हे सगळं स्ट्रॉबेरीचं शेत आहे ते तिथपर्यंत पूर्ण. आणि ते मी तुम्हाला झूम करून दाखवते, कदाचित व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लर दिसेल. इथे स्ट्रॉबेरी आलेली आहे पण इथे बघा, हे बघा इथे लांब लांब पर्यंत स्ट्रॉबेरीचं शेत आहे. तर आमची फॅमिली पूर्ण स्ट्रॉबेरी आणि बेरीज घ्यायला इथे सज्ज झालेली आहे आणि कितीतरी एक तीस चाळीस किलो तरी स्ट्रॉबेरी घेणार आहे तिथून.
तुम्हाला आवडलं ते. त्यांनी एक किलो दिलेलं आहे दोनशे रुपयाला.
काय त्यांच्या हातात
अजून दोन किलो स्ट्रॉबेरी देऊ का?
अजून माझं एक हे काय तू तू आहेत ना?
तुमचं एकच किलो स्ट्रॉबेरी आहे ना?
नाही, अर्धा करा ना, अर्धा अर्धा करा.
अजून अर्धा किलो का?
सो जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅशटॅग.